सेवेचं व्रत चालूच असतं. तर या आपल्या जे काही कर्तृत्व आपण करतो पूर्ण एक वर्षभर, त्याचं एक थोडंसं आपण टोकन म्हणून आपण दरवर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं स्वागत करत असतो. तर सदरच्या कार्यक्रमाची प्रस्तावना या पंधरवाडाबाबत अधिक माहिती माननीय तहसीलदार साहेब नानासाहेब आगळे यांनी सांगावी अशी त्यांना विनंती करतो.
1 ऑगस्ट महसूल पंधरवडा निमित्ताने आज या ठिकाणी महसूल पंधरवड्याच्या निमित्ताने आज आपण एक छोटेखानी कौटुंबिक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जळगाव उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री विनय गोसावी सर, व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार, या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सत्कार मूर्ती, सर्व पत्रकार बांधव, तलाठी मंडळाधिकारी व इतर कार्यालयीन स्टाफ. 1 ऑगस्ट हा जो महसूल दिन म्हणून आपण साजरा करतो, कोणाला माहिती आहे का? याच्यामध्ये शासनाचं 2002 सालचं परिपत्रक आहे. म्हणजे हा 1 ऑगस्ट महसूल दिन जो आहे तो साजरा आपण का करतो? तर शासनाने याच्या पाठीमागे शासनाने असं परिपत्रक 2002 साली काढण्यासाठी त्याच्या पाठीमागे काय उद्देश होता शासनाचा? तर आता महसूल विभागाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपला महसूल विभाग हा बऱ्याचशा विभागांशी समन्वय साधून, म्हणजे आपल्या विभागाचं जे बेसिक काम आहे ते बेसिक काम न करता इतर विभागाची ही बरीचशी कामं आपल्याला त्यामध्ये करावी लागतात. आणि ही कामं करत असताना मूळ आपलं महसूल विभागाचं जे शेतसारा वसुली असेल, शासकीय वसुली असेल, दप्तर अद्ययावतीकरण करण्याचं काम असेल किंवा भूमी अभिलेख विभागाशी रिलेटेड जे अद्ययावतीकरण असेल, तर या कामाकडे आपलं जे होणारं लक्ष आहे हे थोडं थोडं हळूहळू कमी होताना याच्यामध्ये दिसत आहे. तर हा महसूल दिन जो आहे तो साजरा करण्याचा उद्देश याच्यामध्ये हाच आहे की महसूल विभागाच्या जे बेसिक काम आहे त्या बेसिक कामाच्या अनुषंगाने, म्हणजे आता बेसिक काम जर आपण विचार केला तर शासकीय वसुली किंवा शेतसाऱ्याची जी महसूल वसुली आहे हे आपलं बेसिक काम आहे. परंतु राज्य शासनाचा एक महत्त्वाचा विभाग, प्रशासनाचा एक महत्त्वाचा कणा म्हणून आपल्या महसूल विभागाला पाहिलं जातं. इतर विभागाच्या बऱ्याचशा योजनांची, म्हणजे आता उदाहरणच घ्यायचं जर झालं तर आपल्या महसूल पंधरवड्यामध्ये 1 तारखेला जे आपल्याला थीम म्हणून जो विषय दिलेला होता म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, तर ही योजना तसा विचार केला तर महिला आणि बाल विकास विभागाची योजना आहे. परंतु ही योजना देखील म्हणजे याचा तालुकास्तरीय समितीचं जे अध्यक्षपद आहे शासकीय पदाचं तेही महसूल विभागाकडे त्याच्या निमित्ताने दिलं गेलेलं आहे. म्हणजे शासन स्तरावर महसूल विभागाला एक प्रशासनाचा कणा म्हणून त्या ठिकाणी समजलं जातं आणि अशा वेळी इतर कामाचा जो आपल्यावर अतिरिक्त ताण असतो, या अतिरिक्त ताणामुळे आपल्याला आपल्या मूळ कामाकडे कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये लक्ष देता येत नाही. परिणामी काय होतं याच्यामुळं आपलं जे बेसिक काम आहे तेच कुठंतरी मागे पडून जातं. आता या पंधरवडा किंवा हा जो महसूल दिन आहे तो साजरा करण्याचं कारण हेच आहे की आपले जे जे महसुली अधिकारी कर्मचारी असतील, शासकीय वसुलीचं जे काम आहे, आपण वर्षभर काम करत असतो आणि ही शासनाची जी वसुली आहे, म्हणजे शासनाचा जर आपण आज रोजी विचार केला तर भरपूर साऱ्या वित्तीय संसाधनांवर सध्या ताण आहे. यामुळे शासनाची जी शासकीय महसूल वसुली आहे ही देखील एक शासनाच्या आर्थिक उत्पन्नाचा एक चांगला स्रोत म्हणून शासन त्यामध्ये ग्राह्य धरतं. मग अशा शेतसाराच्या वसुलीचं किंवा शासकीय वसुलीचं काम चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये जो कोणी पार पाडेल किंवा चांगल्या पद्धतीने महसूल वसुलीचं जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने पार पाडणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा हा या निमित्ताने, या महसूल दिनाच्या निमित्ताने व्हावा अशी एक शासनाची धारणा या निमित्ताने झाली आणि त्या अनुषंगाने मग 2002च्या परिपत्रकानुसार आपण या ठिकाणी 1 ऑगस्ट हा जो दिवस आहे हा शासन स्तरावर महसुली दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला.
जनतेसाठी शासनाच्या ज्या योजना आहेत, अंत्योदय वगैरे त्या योजना
टाळ्या वाजवा जरा सर्वांनी.
अधिकारी साहेबांनी केला, तुम्ही त्यांना संकटातून वाचवलं. 10 वर्षापासून अतिशय उत्कृष्ट सेवा, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करतो. कामामध्ये कोणतीही वादविवाद असेल आणि
आपण काहीच पाहायचं काय करू.
कोतवाल बंधूमध्ये आपण दोन उत्कृष्ट कोतवाल बंधूंची निवड केलेली आहे. सर्वप्रथम मी आमंत्रित करतो श्री आकाश भोईटे, कोतवाल खातगाव यांना. नुकताच रुजू झालेला आहे सर, पण कामाची त्याने छाप पाडलेली. त्याची शिपायांची. तर आपल्याकडे शिपाईमध्ये जे चांगलं काम केलेलं आहे, सकाळी साहेब येण्याच्या आधी आणि संध्याकाळी साहेब गेल्याच्या नंतर त्याची उपस्थिती असतो असं म्हणजे आपले शिपाई बंधू आणि भगिनी. त्यात सर्वप्रथम यावर्षी उत्कृष्ट कर्मचारी म्हणून निवड झालेली आहे श्रीमती शोभा पवारताई यांची. शोभा पवारताई यांना मी विनंती करतो की त्यांनी राहिला होता. तर एक अमोल पाटील म्हणून आहेत, त्यांची निवड आपण जिल्हा स्तरावर केलेली आहे. कोतवाल बंधू, कोतवाल सोनाळा आले का? शिपाई कर्मचारी श्री मगन भोई यांना मी विनंती करतो की त्यांना सांगायला रेडी चांगलं काम करा. निवड केलेली आहे. त्याच्यातले श्री नितीन मरोळे आप्पा तलाठी यांनी जांभेर सजेचा कारभार अतिशय उत्कृष्टपणे सांभाळलेला आहे. तर परंतु आज सर त्यांच्या बदलीचं हे असल्यामुळे ज्या सहीची जिथून सुरुवात होते असे म्हणजे आपले महसूल सहाय्यक साहेब. तर महसूल सहाय्यकमध्ये आपण उत्कृष्ट कर्मचारी म्हणून 4 जणांची निवड केली आहे. त्याच्या यापूर्वी ते जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत होते. तर अमोल पाटील भाऊसाहेब मंडळाधिकारी. तर उत्कृष्ट मंडळाधिकारी त्याच्यासाठी आपण 2 मंडळाधिकारी यांची निवड केलेली आहे यावर्षी. ती कायदा सुव्यवस्था व्यवस्थापन संवर्धन केलं आहे. प्रमाणात मदत नाही पाहिजे. तर मॅडम यांनी कार्यालयातील अव्वल कारकून संवर्गातील उत्कृष्ट कर्मचारी सर्वप्रथम मी श्री गणेश राजपूत भाऊसाहेब यांना विनंती करतो. किंवा महसूल कार्यालयामध्ये नवीन नाव टाकण्यासाठी म्हणून असं नायब तहसीलदार या संवर्गात उत्कृष्ट अधिकारी यांना आता आपण पुरस्कार देत आहोत. सर्वप्रथम मी आमंत्रित करतो श्री किशोर माळीराव साहेब यांना, महसूल नायब तहसीलदार श्री माळीराव साहेब. पोस्टल बॅलन्सचं काम केलं. आम्हाला आपल्या तालुक्यातून पोस्टल आधार लिंकिंग करणे, बँक लिंक करणे आणि तो लाभार्थ्याचा लाभ थेट बँकेत जाणे असं म्हणजे मॅडमने अतिशय उत्कृष्ट काम केलं. श्री प्रशांत निंबळकर राव साहेब यांना मी विनंती करतो की त्यांचं काम असेल वा न्यायालयीन कामकाज असेल, आरसाचं काम फार महत्त्वाचं असतं.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित तहसीलदार साहेब, सर्व नायब तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी, स्वस्त धान्य दुकानदार, पोलीस पाटील, कोतवाल, पत्रकार बांधव आणि मित्रांनो, सर्वप्रथम तर मी तहसीलदार साहेबांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे त्यांचाही सत्कार करायला पाहिजे.
तर मीच त्यांचं अभिनंदन करतो, कारण माझ्या 21 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये खूप कमी तहसीलदार असे मी पाहिलेले आहेत की जे असा कार्यक्रम आयोजित करतात की ज्याच्यामध्ये स्वस्त धान्य दुकानदारांना, पोलीस पाटलांनाही पुरस्कार दिला जातो, सेतू केंद्रालाही दिला जातो. मित्रांनो, पुरस्काराचं महत्त्व असं असतं की आपल्या सर्वांमध्ये चांगल्या कामाची स्पर्धा लागते. आणि मी नवीन नवीन जेव्हा या महसूल विभागामध्ये रुजू झालो तेव्हा आमचे सिनियर आम्हाला म्हणायचे, गधे घोडे समान राहते. तर पुरस्काराचं महत्त्व ते की चांगल्या व्यक्ती या ठळकपणे सर्वांच्या समोर आले पाहिजे, की असं व्हायला नको की जो कामच करत नाही त्यालाही आपण सांभाळूनच घेतो शेवटी. तर हे याचं महत्त्व आहे. आणि जिल्हा पातळीवर सुद्धा या तालुक्यामधनं अनेक लोकांची निवड झालेली आहे. तहसीलदार साहेबांसोबत मी चर्चा करत होतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ग्रामीण भागातनं सर्वाधिक अर्ज जामनेर तालुक्यातनं गेलेले आहेत. मित्रांनो, हा महसूल विभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. आमचं जेव्हा यशदाला प्रशिक्षण असतं आणि पुन्हा एक रिफ्रेश प्रशिक्षण असतं, त्याच्यामध्ये आम्हाला कायद्यांचं ज्ञान, व्यक्तिमत्व विकास, कसं बोलावं, कसं वागावं, या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. कारण महसुली अधिकारी हा फक्त एक अधिकारी नसतो, एक उत्कृष्ट समन्वयक असतो, तालुक्याचा लीडर पण असतो आणि त्याच पद्धतीने तो दंडाधिकारी पण असतो. आणि म्हणून याला महसूल विभागाला सरकार म्हटलं जातं. कोणताही व्यक्ती त्याचं कोणत्याही विभागाचं सोबत काम असेल, कुठल्याही प्रकारचं निवेदन असेल, कुठलीही तक्रार असेल तर ते तालुक्याला तहसीलदारांनाच ते दिलं जातं. <clears throat> हा विभाग एवढा महत्त्वाचा आहे, हा फक्त प्रशासनाचा कणा नाही, हे फक्त सरकारच नाही, तर अनेक याला जे काम पूर्वी आपण म्हणतो की देवाच्या दरबारात चालतं, तर चित्रगुप्त जे काम करतो ते सुद्धा काम आपण करतो. लोकांची जात हा विभाग ठरवतो. तो कुठल्या जातीत जन्माला आला, जोपर्यंत त्याला जातीचा दाखला नसेल तोपर्यंत त्याला महत्त्व नाही. जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंत तहसील कार्यालय प्रत्येक नागरिकाची काळजी घेतं. पूर्वी कोतवाल लोक घरोघरी फिरून जन्ममृत्यूची सुद्धा नोंद करायची. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल, कारण अलीकडे एक असा पॅटर्न होत चालला आहे की वाचन कमी होत चाललं आहे, माहिती घेण्याचा प्रकार कमी होत चालला आहे. जे नवीन आम्ही तलाठी बघतो, नवीन तहसीलदार येणारे बघतो, कोणी क्लर्क म्हणून नोकरीला नवीन लागतात, तर वाचन खूप कमी होत चाललेलं आहे आणि माहिती घेण्याचा प्रकार खूप कमी होत चाललेला आहे. तर कोतवाल लोक पूर्वी जन्ममृत्यूची नोंद घ्यायची. विदर्भामध्ये अजूनही त्याला कोटवार बुक नक्कल म्हणतात, ज्याच्यावरनं जातीचा दाखला दिला. म्हणजे जन्माला आला की महसूलचा संबंध आला आणि मेला तर दफनभूमी पण महसूल विभागच प्रदान करतं. म्हणजे जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत या विभागाचा संबंध येतो, त्याच्या जात ठरवण्याचा संबंध येतो, त्याला रेशन दुकानामार्फत खाऊ घालण्याचा संबंध येतो, म्हणजे जगवण्याचा. इतका हा महत्त्वाचा विभाग आहे. PM किसान योजना आहे, अनेक कृषी विभागाच्या योजना आहेत की ज्या या महसूल विभागामार्फत राबवल्या जातात. कुठे शेतीचे पंचनामे असतील तर महसूल अधिकारी हा कोणत्याही पदवीधर कोणत्याही विषयाचा असेल तरी त्याला शेतीचंही काम पाहावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीचा हा विभाग आहे आणि म्हणून याच्यामध्ये काम करण्याची एक वेगळी मजा आहे. तहसीलदार साहेबांनी जे त्यांच्या कर्मचाऱ्याने सांगितलं अगदी बरोबर सांगितलं, एक वेगळं जॉब सॅटिस्फॅक्शन आहे. माझा तर नेहमी प्रयत्न असतो की माझ्याकडे जातीचा दाखला आल्यानंतर जास्तीत जास्त 72 तासामध्ये मी तो काढतो, शक्यतो 5-6 तासातच काढत असतो. आपल्या बऱ्याचशा लोकांना मी एरंडोलला 4 वर्ष 4 महिन्याचा माझा कार्यकाळ होता प्रांताधिकारी म्हणून. आपल्याला तिकडनं बरीचशी माहिती मिळेल कोरोनामध्ये कसं आम्ही काम केलेलं होतं, कसं नियोजन केलेलं होतं, आपण ती जरूर माहिती घेणारच. अधिकारी रुजू होण्याच्या अगोदर त्याचा सगळा बायोडाटा लोकांपर्यंत आलेला असतो, तो काय खातो, त्याला काय आवडतं, इथपर्यंतची माहिती घेतलेली असते. आणि ज्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला जो महसूल विभागाशी संबंधित आहे त्याला जर ज्ञान असेल, जसं तलाठी त्याला जर फेरफाराचं ज्ञान असेल, वारसासंबंधीच्या कायद्याचं ज्ञान असेल, मामलेदार कोर्टाचं ज्ञान असेल, त्याला गाव नकाशा माहीत असेल, तर तो एवढं काम करू शकतो की देवाच्या तुलनेतल्या तुलनेत देव माणूस म्हणून तो लोकप्रिय होऊ शकतो. अशी एकमेव संधी असलेला हा विभाग आहे. आणि म्हणून या विभागामध्ये काम करताना दोन गोष्टी या महत्त्वाच्या आहेत ज्या आता लोप होत पावलेल्या आहेत. वरिष्ठांच्या प्रती प्रामाणिक राहणं, हे आता हा स्वभाव लोप होत चालला आहे, जो तो स्वतःचा स्वार्थ पाहत असतो. आणि दुसरं म्हणजे संवेदनशीलता, की हा व्यक्ती माझ्या आता तर सातबारा कॉम्प्युटरायझेशन झाला का ऑनलाईन उपलब्ध आहे, पण असे बरेचसे शेतकरी असतात जे आपल्या मागे फिरू नये सातबाऱ्यासाठी, इतर गोष्टींसाठी. वारसाच्या नोंदी आपण या स्वतःहून घेतल्या पाहिजे. खंड 4मध्ये तसं नमूद आहे की तलाठ्याचं सुमोटू काम आहे, याला अर्जाची गरज नाही. ग्रामसेवक तिथंच असतो, तुम्ही त्याच्याकडनं मृत्यूचे दाखले घेतले, तुम्ही वारसाची नोंद स्थानिक चौकशी करून वारस रजिस्टर भरून हे आपण केलं पाहिजे. अशा अनेकशा गोष्टी आहेत. आपली पहिली भेट असल्यामुळे आणि हा कार्यक्रम बराचसा लांबल्यामुळे काय जास्त बोलण्याची गरज काय मला वाटत नाही. तर आपण जेवढं संवेदनशील राहू की लोकांचं काम पहिल्या भेटीत कसं झालं पाहिजे, आपल्याकडनं होत नाही तर कोणत्या विभागाकडे जावं लागेल, कोणत्या कार्यालयाकडे अर्ज करावा लागेल, त्याला अर्ज तयार करून देण्या इतपत जर आपण काम केलं तर आपली संवेदनशीलता दिसून येते.